मृणाल जैन मॅडम.
व्यासपीठाला आणि प्रेक्षकांना अभिवादन करून माझी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे आजी. बोलके डोळे गोरा रंग पांढरे तिचे केस. बोलके डोळे गोरा रंग पांढरे तिचे केस. प्रेमळ बोलणं सरळ नाक तिला नाही मुळी टेस. चालणं तिचं सरळ पण पाठ थोडी वाकलेली. अशी माझी आजी आहे आता थोडी थकलेली. खाऊ घालणं प्रेम करणं तिचा आहे धर्म. खाऊ घालणं प्रेम करणं तिचा आहे धर्म. सदानकदा करत राहते निष्कामती कर्म. मोठा असो लहान असो सगळ्यांनाच आपली वाटलेली. अशी माझी आजी आहे आता थोडी थकलेली. वागण्यातून जगण्याची ती शिकवण आम्हा देते. वागण्यातून जगण्याची ती शिकवण आम्हा देते. अजून सुद्धा कोणाकडून ती काहीच नाही घेते. पैसे कशा हवे जेव्हा मनी माया असते साठलेली. अशी माझी आजी आहे आता थोडी थकलेली. आता तिचे कानगुडघे तिला देत नाहीत साथ. आता तिचे कानगुडघे तिला देत नाहीत साथ. तरी मात्र चालवत राहते दिवस रात्र ती हात. कधीही तिला कामे सांगा नसते कधीच ती दमलेली. अशी माझी आजी आहे आता थोडी थकलेली. तिची स्वप्ने तिची इच्छा मुलाबाळांनी यावं. तिची स्वप्ने तिची इच्छा मुलाबाळांनी यावं. आणि आता कोणी तिला समजावून न घ्यावं. झिजून सारा देह गेला ना कसली अपेक्षा ठेवलेली. अशी माझी आजी आहे आता थोडी थकलेली. आमच्यासाठी घालवली तिने वर्षे काही, तिच्यासाठी मात्र आम्हा थोडा वेळ नाही. जेव्हा दिसते तेव्हा मुखी मायाच असते दाटलेली. अशी माझी आजी आहे आता थोडी थकलेली. आधी पतीचे निधन झाले मग सोडून गेला लेक. आधी पतीचे निधन झाले मग सोडून गेला लेक. जरी माता सगळ्यांची ती आणि तिला मुले अनेक. कधी असते एकटीच ती विचार करत निजलेली. समाधान चेहऱ्यावर पण डोळे अश्रू सुकलेली. समर्पणे करणारी भारतीय ती नारी. ऐंशीतही या तरुणीला उत्साह असतो भारी. लोकांच्याच सेवेला तिनं देवपूजा मानलेली. अशी माझी आजी आहे आता थोडी थकलेली.
माननीय भूषण सर यांना नम्र विनंती, आपण मृणाल मॅडम यांचा सन्मान करावा. या.